नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. दोन गावठी कट्टे व दोन जिवंत काडतूस लातूरमधून जप्त, LCBची दमदार कामगिरी. लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांनी आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इस्मानावर कार्यवाही करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून कार्यवाही करण्यात येत होती. पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीचे विश्लेषण करत सदरची माहिती खरी असल्याचे निष्पन्न होताच दिनांक 29 मार्च रोजी गांधी मार्केट परिसरातून एका अल्पवयीन मुलास ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन गावठी कट्टे, पिस्टल हस्तगत करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर 17 वर्षीय विधी संघर्ष बालक, राहणार मांजरी, तालुका जिल्हा लातूर, सध्या राहणार गोकुळनगर पठार, वारजे माळवाडी, पुणे, व्यंकटेश उर्फ विक्की शिवशंकर अनपुरे, राहणार सहयोगनगर, दत्त मंदिराजवळ, गोकुळ पठार, वारजे माळवाडी, पुणे, फरार असे असून विधी संघर्ष बालकाकडून दोन गावठी कट्टे व दोन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. या प्रकरणी पोलीस ठाणे गांधी चौक येथे भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद झालेला असून पुढील तपास गांधी चौक पोलीस स्टेशनचे पोलीस करीत आहेत. फरार आरोपीचा शोध सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनात अतिशय उत्कृष्टरित्या गोपनीय माहितीचे संकलन व विश्लेषण करून गावठी कट्टे बाळगणाऱ्या अल्पवयीन मुलास ताब्यात घेतले आहे. सदरची कार्यवाही वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक राजेश घाडगे, पोलीस अंमलदार नवनाथ हाजबे, माधव बिलपटे, तुराब पठाण, पाराजी पुट्टेवाड, युवराजगिरी, राजेश कच्चे, प्रदीप स्वामी, मोहन सुरवसे, नकुल पाटील यांनी केले आहे. Republic Maharashtra News, Ahmadpur, Latur.